मला ज्यांचे ज्यांचे चेक वगैरे काय बाउन्स
नाही नाही एक विषय नाही ना, ते जर लोक ते येणारच नव्हते तर पैसे तुम्ही देणारच नव्हता का त्यांचे?
लोक एकत्र जमा झाल्यानंतर, सगळे एकत्र झाल्यानंतर ही जी हालचाल करणार तुम्ही जे आता जे ह्यांना जे म्हणले साडेतीन महिन्याचे पैसे बाबा तुम्ही आता देऊ, आज देऊ, मग त्यामुळे त्यांना दिले असते तर म्हणजे ल- लोकांनी उठाव खाल्ला, लोक एकत्र जमले तर आज काय. पण तुम्ही एखाद्या गावात समजा वेगळ्या शेतकऱ्यांना माईक लावायचा, ग्रामसभा भरायला लावायची त्या सरपंचांना, सगळ्या लोकांना, आणि तिथं तुम्ही लोकांनी यायचं, ते गावातले लोक येते आणि तुम्ही तुमची काय योजना आहे, सगळ्यांना काय नेमकं सगळ्यांना समजून सांगाल, काय अडचण आहे तुम्हाला सगळ्यांना?
नाही, विषय- साहेब, हो साहेब, एक मिनिट, एक मिनिट.
ह्याला वेगळं, त्याला वेगळं, ते तिकडं कशामुळे
ते झालंच नसतं.
साहेब, तुम्ही चार पोलच्या मे मध्ये तारा वाढल्या चार पोलच्या.
बरोबर आहे का नाही?
शासकीय व्हॅल्युएशन प्रमाणे दहा एकर शेत त्या ताराखाली गेलं शेतकऱ्याचं. हां, आज जरी तुम्ही म्हणता तीस टक्के द्यायचं, सरासरी व्हॅल्युएशन जर दहा लाख निघलं तर तीन लाख रुपये एकर झालं. हां, तीस लाख रुपये तुम्ही शेतकऱ्याला वाटलेले मला त्याच्या पावते देता तुम्ही चार पोलच्या. मी ह्या तारा वाढायला शेतकऱ्याला तयार करतो, मी करतो तयार.
दुसरी गोष्ट म्हणजे ती तार ओढल्यानंतर ह्या शेतकऱ्यांना बाकी काहीच करता येणार नाही.
नाही, नाही, चार- चार पोलच्या तुम्ही तीस लाख रुपये वाटले.
हे तर तुम्ही काहीच बोलत नाही
शासकीय व्हॅल्युएशन प्रमाणे तीस टक्क्याने जे पैसे वाटले तुम्ही
तीन दिवसापासून अरे राव करते ती शेतकऱ्यासाठी. दमदाटी म्हणजे काय? बंदुकी इथं आले म्हणजे बंदूक काय कितीच काय तेव्हा?
याच्या अगोदर जे कॉन्ट्रॅक्टर वगैरे
हे चौथं कॉन्ट्रॅक्टर आहे ह्यांचा. बारी बारी बदलून येते ते, बदलून बदलून येतात. तुम्ही तिसरा माणूस आहे कंपनीचा.
परवा दिवशी आले दुसरे
तिसरा जण आहे.
तुम्ही आता आला ठीक आहे, त्याचा विषय नाही चालला, परंतु पाठीमागचा जो अनुभव आहे ते सांगतायत बुवा की दमदाटी करणं हा काय प्रकार आहे?
तिसरी बारी ह्यांची आता ह्याच्या अगोदर दुसरे आले, त्याच्या आधी दुसरे आले.
नाही, आज तीन दिवस झाले, आज तीन दिवस झाले गावात दमदाटी.
तुम्हाला चार पोल चार पोलच्या खाली दहा एकर क्षेत्र गेलं शासनाच्या म्हणजे नियमाप्रमाणे, हे तर मान्य आहे ना? हा, मग दहा म्हणजे तीस टक्क्यानं जर पैसे म्हणलं तर तीस लाख रुपये झाले. तुम्ही तीस लाख रुपये दिले का शेतकऱ्याला तिथं?
मी तुम्हाला तेच सांगू राहिलो ना. काल
अहो, तुम्ही टावरचेच पैसे दिले ना, ते शेतकऱ्याला पैसे कुठून देणार तुम्ही?
हे काय करते साहेब?
आमचं काय म्हणणं तुम्हाला जसं काय म्हणलं की तुम्ही सरपंचाला माईक लावायला लावा, ग्रामसभा बोला, लोकांना बोला, माईकवर तुमचे दोन चार इंजिनियर असतील, जे अधिकारी असतील ते या शासन नियम असा असा आहे बाबा, हे असं असं आहे बाबा, तुम्हाला पोलीस फोर्स इतकं मागवायचं आणि बाकीचं गरज पडत नाही काय?
ऐका ना, काल ह्या साहेबाला काय सांगितलं होतं? डवळे साहेब ह्यांना काय सांगितलं होतं? तुम्ही केव्हा येता सांगा, आम्ही गाव बोलितो. ह्यांनी सांगितलं की
बरोबर आहे.
ह्यानी वेगळं खायचं, त्यांनी वेगळं खायचं.
ही कुठली भाषा आहे तुमची? काल काय म्हणले तुम्ही? समजा गाव बोला, आम्ही येतो.
गावासमोर एक-
तुम्ही गावरानात गेले येता का? आणि अजून बोलवर किती पोलीस फोर्स काय करतो बघू.
मे पर्यंत काम कोणतंही होणार
का गोळ्या घालतात का पोलीस?
आणि यंत्रणा मागायला तयार इथं ठेवणार एवढं सांगा.
यांचं काय म्हणणं आहे? तुम्ही सध्या जे म्हणताय
अजिबात दादागिरी करायची नाही.
आता ही यंत्रणा नदीच्या पलीकडे
गारबर म्हणा गोळ्या बोला पोलीस
गेल्या वर्षी दुष्काळ पडला, पाऊस नाही, नशिबाने यांच्या पिकं आले.
तुम्हाला काल सांगितलं होतं आम्ही, सांगितलं तुम्ही येस म्हणले होते.
त्या पिकाचं नुकसान भरपाई कोण देणार?
पुन्हा आज बोलू आज
मग त्या पिकं काढल्यानंतर तुम्ही तार ओढा ना, कुठं काय म्हणतात ते मग?
आणि दुसरा विषय ह्याच्या पाठीमागे.